करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात एकच राजकारणाविषयी चर्चा आहे, ती गोकुळच्या चेअरमन पदाचं काय. अरुण डोंगळे यांनी राजीनामा द्यायला नकार दिला आणि त्या क्षणापासून पश्चिम महाराष्ट्रात गोकुळच्या राजकारणाला उकळी आली. डोंगळे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन महायुतीचाच चेअरमन असावा हे पटवून दिलं आणि आपणच चेअरमन कसे योग्य आहात हे सांगितल्यानंतर त्यांना आगे बढोचा मेसेज मिळाला आणि राजीनामा देऊ नका असा आदेश निर्देश मिळाल्यानंतर त्यांनी कोल्हापुरात येऊन तशी स्पष्टोक्ती केली आणि आपण राजीनामा देणार नाही असं सांगतानाच बैठकीकडेही पाठ फिरवली. त्यानंतर आता स्थानिक नेते मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील हे सक्रिय झाले आहेत. त्यांच्यासोबतच पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, आमदार विनय कोरे, माजी आमदार के पी पाटील असे अनेक नेतेही या राजकारणात आता सक्रिय झाले आहेत. सगळ्यात जास्त सक्रिय झाले ते मंत्री हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील. मुश्रीफ यांनी थेट डोंगळे यांच्यावर आरोप केलेला आहे. काही झालं तरी डोंगळे यांना मुदतवाढ देणार नाही असा स्पष्ट इशाराच त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं हे प्रकरण पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात जाणार आहे. मंगळवारी मंत्री मुश्रीफ, आमदार सतेज पाटील यांच्यासह अनेक नेते मुख्यमंत्र्यांची भेट घेतील आणि गोकुळमध्ये अध्यक्ष बदलणं किती आवश्यक आहे हे पटवून देतील. मुळात राजीनामा न देताना डोंगळे यांनी गोकुळचा चेअरमन हा महायुतीचा असावा असा एक नवीन सुतोवाच केलं आणि महायुतीचा चेअरमन असणं आगामी निवडणुकीचे पार्श्वभूमीवर कसं आवश्यक आहे हे पटवून दिलं होतं. त्यामुळे आता महायुतीचा चेअरमन करताना काही झालं तरी सतेज पाटील यांना रोखण्यासाठी एक ही नवीन रणनीती आखण्यात आली. मुळात यावर्षी सतेज पाटील यांच्या गटाला हे पद मिळणार होतं आणि बाबासाहेब चौगले त्याचे प्रमुख दावेदार होते. पण या 8 दिवसात सुरू झालेल्या घडामोडीमुळं आता सतेज पाटील यांच्या गटाला चेअरमनपद अर्थात चौगुलेंचा चेअरमनपद मिळण्याची शक्यता थोडी कमी झाली. तरीही सतेज पाटील यांनी आग्रह धरला आणि त्याला मुश्रीफ यांनी तशीच साथ दिली तर काही होऊ शकतं. सध्या तरी विश्वास नारायण पाटील यांचंही नाव चर्चेत आलं आहे. महायुतीचाच चेअरमन करायचा हे जर ठरलं तर काही नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये अजित नरके यांचं नाव आहे. माजी आमदार, सध्याचे आमदार चंद्रदीप नरके यांचे ते बंधू आहेत, त्यामुळं त्यांचंही नाव चर्चेत आहे. कालच मंत्री मुश्रीफ यांनी नावेद मुश्रीफ हे चेअरमन होणार नाहीत असं स्पष्ट केलेलं आहे, कारण त्या नावेद मुश्रीफ यांचंही नाव चर्चेत होतं. आता ऐनवेळी शशिकांत पाटील चुयेकर यांचंही नाव पुढं येऊ शकतं. म्हणजे सध्या तरी बाबासाहेब चौगुले, विश्वास नारायण पाटील, अजित नरके, नावीद मुश्रीफ आणि शशिकांत पाटील चुयेकर अशी 5 ते 6 नावं चर्चेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, महायुतीचा शिक्का असलेला चेअरमन यावेळी होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासमोर मंगळवारी चर्चा होईल, त्यांच्या निरोपानंतरच नवीन चेअरमन संदर्भातला निर्णय होईल. पण तोपर्यंत सध्या तरी मी राजीनामा देणार नाही या भूमिकेशी ठाम असलेले अरुण डोंगळे हेच सध्या चेअरमन आहेत. जोपर्यंत त्यांची भूमिका ठाम आहे तोपर्यंत चेअरमन निवड होणार नाही, कारण अविश्वास ठराव होणार का हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या ज्या पद्धतीनं मंत्री मुश्रीफ आणि सतेज पाटील हे आक्रमक झाले आहेत, ते कोणत्याही क्षणी अविश्वास ठराव आणू शकतात, पण तो आणण्याची तयारी त्यांची मानसिकता दिसत नाही, कारण राज्य सरकारच्या मदतीशिवाय संघ व्यवस्थित चालू शकत नाही हे अनेकदा स्पष्ट झालेलं आहे. यामुळं राज्य सरकार अर्थात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात जाऊन कोणताही निर्णय घेण्याची शक्यता दिसत नाहीत, कारण मुश्रीफ हे महायुतीमध्ये आहेत, कोरे महायुतीमध्ये आहेत, प्रकाश आबिटकर महायुतीमध्ये आहेत, चंद्रदीप नरके महायुतीमध्ये आहेत. हे सगळे महायुतीमध्ये असल्यामुळं मुख्यमंत्र्यांचा आदेश डावलण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांची समजूत काढूनच गोकुळचा प्रश्न मिटवला जाईल आणि महायुतीचा चेअरमन करण्याचा शब्द देऊन डोंगळे यांचा जे काय सध्याचं अध्यक्षपद आहे ते बदलून इतरांच्या गळ्यात घालण्याची शक्यता जास्त आहे. जोपर्यंत या घडामोडी सुरू आहेत तोपर्यंत डोंगळे हेच चेअरमन राहतील, पण आता मंगळवारी या संदर्भातला नक्की निर्णय होणार आहे. त्यामुळे मंगळवारी डोंगळे यांचं पद कायम राहणार की नवीन चेअरमन होणार, आणि नवीन चेअरमन झाला तर नावीद मुश्रीफ होणार की अजित नरके होणार की पुन्हा विश्वास नारायण पाटील हे चेअरमन होणार, कारण आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्षम चेअरमन असणं आवश्यक आहे. कारण जो चेअरमन असेल त्याच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होणार असल्यामुळं निर्णय घेत असताना पहिला हा महायुतीचा असावा आणि दुसरा सक्षम असावा, कारण त्याच्या नेतृत्वाखाली निवडणूक होणार असल्यामुळं आता उत्सुकता आहे ती नेमकं या 6 जणांपैकी कोणाला संधी मिळणार आणि मंगळवारीच डोंगळे यांच्या संदर्भात निर्णय होणार का? आपल्याला गोकुळच नव्हे तर राजकारणातील सगळ्या घडामोडी जर हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.